पण फळ्यावर लिहायला सुरुवात झाल्यापासून अक्षर वळणदार यायला लागलं. वळणदार उभी रेषा, आडवी रेषा, अक्षरांची बांधणी म्हणा, आणि हे सगळं जेव्हा चित्र काढायला लागलं, म्हणजे एखादा बाजाराचं चित्र असायचं की बाजार काढायचं सांगायचं, त्यावेळेला मग सगळी ही अक्षरांची गुंफण होती ना, ती चित्र म्हणजे माणसांच्या गुंफणीमध्ये ट्रान्सफर व्हायला लागली होती. फळ्यावर लिहिताना अक्षर चांगलं आहे की वाईट आहे याचा कधी विचार केला नव्हता, पण ते घडत गेलं. तुम्ही मनाप्रमाणे तुमच्या मनात एखादी गोष्ट वळायला लागली ना की मला आज अक्षर चांगलं करायचं आहे, की ती हळूहळू प्रोसेस व्हायला लागणार.
नमस्कार, मी भरत मोळावडे. गावाकडच्या वाटा या माझ्या यूट्यूबच्या चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. माझी शाळा माझी आठवण या मालिकेत आपण मान्यवर व्यक्तींच्या बालपणीच्या, शाळेच्या आणि शिक्षणाच्या सुंदर आठवणी ऐकल्यात. आज आपल्यासोबत आहेत अक्षरकलेचे जागतिक दर्जाचे कलाकार Padma Shri Shri Achyut Palav sir, ज्यांनी अक्षर या मराठी शब्दाला नव्या रूपात साकारलं आणि लेखन कला ही एक जागतिक संवादाची भाषा बनवली. चला तर मग ऐकूया त्यांच्या शाळेच्या त्या गोड आणि प्रेरणादायी आठवणी थेट त्यांच्या तोंडून. नमस्कार सर, माझ्याकडून तुमचं स्वागत आहे आणि येणाऱ्या भविष्यातील नवीन पिढीला तुम्ही तुमच्या शाळेच्या आठवणी सांगाव्या अशी माझी नम्र विनंती आहे.
नमस्कार. येस, खूप छान वाटतंय परत एकदा शाळेत जाणार आहे त्या निमित्तानं.
सर, तुमचं प्राथमिक शिक्षण कुठे आणि त्या शाळेच्या काही खास आठवणी असतील त्या सांगा.
नमस्कार, मी अच्युत पालव. मी मूळचा लालबागचा आणि माझं प्रायमरी शिक्षण जे होतं ते म्युन्सिपाल्टीच्या शाळेत झालं होतं लालबागच्या. आणि मग शिरोडकर हायस्कूलमध्ये माझी पुढचं शिक्षण झालं, ते KMS doctor Shirodkar high school परेलला. शाळा खूप छान होती. शाळेमध्ये छान चित्रकलेचे वर्ग होते, 3 वर्ग होते. तुम्हाला सांगतो, अगदी मजा यायची त्या 3 वर्गामध्ये इकडून तिकडून जाताना. शिवाय शाळेला स्पोर्ट्स हा खूप एक मोठी देणगी होती. आमच्या शाळेचं नाव हे अख्ख्या महाराष्ट्रात दणाणून सोडलेलं होतं. कबड्डी असो, क्रिकेट असो, खो खो असो, त्यावेळेला खो खो खूप पॉप्युलर गेम असायचा. आणि शाळेतले शिक्षक हे खूप छान होते. म्हणजे शिक्षक केवळ शिक्षकासारखे वागत नसत, तर एका मित्रासारखे वागत असत. म्हणजे विद्यार्थी जरी लहान असला तरी त्याला समजावून सांगणं किंवा त्याचं करिअर कशात होऊ शकतं किंवा काय केलं पाहिजे. उदाहरणार्थ म्हणजे मलाच त्यांनी ज्यावेळेला मी शाळेमध्ये गेलो तर मला त्यांनी सांगितलं की लेखन कला ही एक वेगळी होऊ शकते, पण मला त्यावेळेला काही कळत नव्हतं. पण जेव्हा मी 8वी 9वी 10वी 3 वर्ष जेव्हा सुविचार लिहायला लागलो तेव्हा माझ्या लक्षात आलं की अक्षर हे केवळ दिसण्यासाठी सुंदर नसतं, तर त्याच्यामध्ये खूप भाव असतात, इमोशन असतात, त्याच्यामध्ये मेडिटेशन असतं, डेडिकेशन असतं. या सगळ्या गोष्टी जर आपण व्यवस्थितपणे पार पाडल्या तर मला वाटतं आपण एका चांगल्या एका वेगळ्या लाईनवर आपण जाऊ शकतो आणि सुलेखन किंवा कॅलिग्राफीसारखा विषय आपण आज व्यावसायिकरित्या लोकांसमोर मांडू शकतो आहे.
त्या काळात एखादा शिक्षक किंवा शिक्षिका ज्यांनी तुमच्यावर विशेष प्रभाव टाकला असे कोण लक्षात आहेत का?
हो, मुख्य म्हणजे माझे चित्रकलेचे शिक्षक डॉक्टर परशुराम नाबर, अतिशय छान आणि गुणी माणूस. बेसिकली ते छान नाटक कलावंत सुद्धा होते, त्यामुळे त्यांच्यातला नाटकीपणा जो होता तो सगळा एखाद्या विद्यार्थ्याशी बोलताना नक्की काय हवंय तुम्हाला विद्यार्थ्याकडनं हे त्यांना पटकन कळायचं. आणि मला जी सुरुवात करून दिली ती सगळी त्यांनी दिली. म्हणजे माझं अक्षर चांगलं नव्हतं, माझ्याकडे सुविचाराचा साठा नव्हता, पण त्यांनी म्हटलं ठीक आहे, तसं काय घाबरण्याची काय कारण नाही, उद्यापासून तू लिहायला सुरुवात कर, काय झालं बरं वाईट तर मी बघेन ते. आणि हे सगळं प्रत्येक दिवशी येऊन फळा बघणं, त्याच्यातनं मार्गदर्शन करणं, काय चुकीचं आहे काय चांगलं आहे. मग ड्रॉइंगच्या ग्रेडच्या परीक्षेला बसायला सांगितलं, तिथून एक थोडी मला मदत झाली. मग सेकंड इयरला म्हणजे इंटरमिजिएट ग्रेडला मला बी ग्रेड मिळाले होते त्यावेळेला. मला बघ आणखी जर अभ्यास केला असतास तर कदाचित तुला ए पण मिळाली असती. तर अशा सगळ्या खूप छान छान गोष्टी आहेत आणि प्रत्येक गोष्टीला पाठिंबा देणं विद्यार्थ्यांनी केलेलं आहे. मला वाटतं त्याच्यासारखं शिक्षक मी आजपर्यंत मला मिळालेला नाही आहे.
अक्षरकलेचं आकर्षण शाळेत असतानाच निर्माण झालं की नंतर विकसित झालं?
नाही, कसं असतं की शाळेमध्ये फळे गिरवले, पण शाळेतून बाहेर पडल्यानंतर जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये गेलो, तिथे कॅलिग्राफी टायपोग्राफी हा विषय होता. त्यावेळी माझ्या लक्षात आलं की आपण जे शाळेमध्ये गेलं तेच आज वेगळ्या पद्धतीने कागदावर मांडणार आहोत, बोरूचा वापर करणार आहोत, लाकडाचा वापर करणार आहोत, स्टील पेनचा वापर करणार आहोत, पेनांचा वापर करणार आहोत, फक्त त्याची साईज बदललेली होती. आणि मग तो सगळा आशयनुसार लिहिलं जाणं, म्हणजे पाऊस असला तर पावसासारखं वाटलं पाहिजे, एखादा पॅराग्राफ असा दुःखाचा असेल तर तो दुःख त्याच्यातनं व्यक्त व्हायला पाहिजे, किंवा एखादा आनंद असेल तर तो आनंद व्यक्त व्हायला पाहिजे. म्हणजे ही सगळी जडणघडण आहे सगळी कॅलिग्राफीची, ती सगळी सर जे जे इन्स्टिट्यूट ऑफ अप्लाइडमध्ये गेल्यानंतर गेली, कारण तो एक सब्जेक्टच होता त्यावेळेला. आणि त्यातून हळूहळू हळूहळू मार्गदर्शन करत करत मग तिथे रकरू जोशी आम्हाला भेटले, त्यांचं काम बघण्यात आलं. मग इतर काही कॅलिग्राफर्स होते त्यांचं काम बघितलं आणि मग लक्षात आलं की ही वाट अक्षरवाट आहे, ही केवळ लिहिण्यापुरती नाही आहे, तर ती आयुष्य घडवण्याकरता सुद्धा आहे ती. आणि आज इथपर्यंत आलेलो आहे.
हे झालं तुमचं कॅलिग्राफी आणि तुमच्या कॉलेज जीवनातलं. तुमच्या शाळेतल्या ज्या लहानपणीच्या आठवणी आहेत, ज्या मुळात तुम्हाला आठवत असतील, खोड्या केलेल्या, मस्ती केलेली, की मी आता अभ्यासच करू शकत नाही किंवा करू शकतो असं शिक्षकांनी दिलेला पाठिंबा, ह्या सगळ्या आठवणी जाणण्याचा प्रयत्न आहे माझा.
नाही, मला तसं काही झालं नव्हतं, म्हणजे अगदी फ्रँकली सांगायचं तर. कारण म्युनिसिपालिटीच्या शाळेमध्ये असताना तुम्हाला धडे गिरवायचे असतात, दगडी पाटी असायची, त्या दगडी पाटीवर दगडा ते व्हाईट पेन्सिल असायची, त्यांनी लिहिलं जात होतं. वाटेत जाता जाता एखाद्या मुलाचा हात लागायचा आणि मग ते पुसलं जायचं. मग वर्गात गेल्यानंतर परत शिक्षक ओरडायचे, तुला मला पाटीच काही नीट सांभाळता येत नाही का? किंवा कधी कधी काय व्हायचं की पाटी पुसायची असायची, त्याला ते पुसल्यानंतर त्याचे सफेद डाग सगळे त्याच्यावर असायचे. तर पाटी स्वच्छ करून मग ती लिहा असं शिक्षकांचं मत असतं, कारण आपण लिहिलेलं शिक्षकांना वाचता यायला पाहिजे आणि ते पटकन नजरेत भरलं पाहिजे असं होतं, मला असं वाटतं.
आपल्या कलेचा देशाने पद्मश्री पुरस्कार देऊन सन्मानित केलं, त्या क्षणी मनात काय भावना उमटल्या आणि हा प्रवास कुठून सुरू झाला असं तुम्हाला वाटतं?
ते प्रवास झाला तो शाळेपासूनच सुरू झाला, कारण फक्त एकच होतं महत्त्वाचं की शाळा कॉलेज याची एक नाळ बांधली जाते ना, तसं ती बांधली गेली होती. इथली अक्षरं पुढे तिकडे गेली, त्या अक्षरांना मोठं स्वरूप प्राप्त झालं. मग प्रोफेशनमध्ये आलो, प्रोफेशनमध्ये आल्यानंतर त्याचं कमर्शियल काय करता येईल, केवळ म्हणजे असं नाही की छान अक्षर आहे पण पुढे काय. मला वाटतं की अक्षरांमुळे माणसाला खूप छान पद्धतीने जगता येतं. एखादा चांगला जॉबही त्या काळी मिळू जात होता. म्हणजे मी तुला आठवण म्हणून सांगतो, गोव्यात मला एक माणूस भेटला होता, तो मला सांगायचा की मी सगळ्या तक्रारी ज्या होत्या त्या सगळ्या तक्रारी हाताने लिहित असे आणि बाकीचे लोक टाईपरायटरवर टाईप करत असत, त्यामुळे त्याच्या तक्रारींना सुद्धा तेवढंच महत्त्व दिलं जात होतं.
अक्षराला वळण मिळालं.
हा, कारण वळणदार अक्षराने तक्रार मांडणं आणि दुसऱ्याच्या मनात अरे आता ही सॉल्व्ह केली पाहिजे आपल्याला, ही भावना कुठेतरी निर्माण करणं असं ते होतं.
बरोबर,
आणि बऱ्याचदा काय होतं, आमचे बाबा होते, बाबांचं हस्ताक्षर खूप छान होतं आणि ते अर्ज लिहिता लिहिता आमच्या घरी त्याला ते कार्बन पेपर घालून एकावरच्या खाली एक असे बरेच अर्ज लिहिले जायचे. मला नेहमी वाटायचं की इतकं छान सुंदर हस्ताक्षर आपलं का नाही आहे
असं वाटायचं
असं वाटायचं. हा, कारण शेवटी बाबाच आहेत ते.
हो,
रोज दोन चार दोन चार अर्ज करणारी लोक घरी यायची ती. आणि मग या सगळ्यातून कुठेतरी एक छान आवड बिवड लागलेली असते. नकळतपणे तुमच्या घरच्यांचा एक नाही म्हटला तरी एक तो सपोर्ट पण असतो आणि एक पाठिंबा पण असतो. यातूनच ते सगळं घडत गेलं. आणि सुलेखन केवळ महाराष्ट्रापुरतं न ठेवता ते देशापुरतं झालं, मग त्यातून जगापुढे गेलो. आणि मग एक व्यापक दृष्टिकोन जो आहे तो ठेवला पाहिजे आणि तो जर ठेवला तर मला असं वाटतं की आपण यश मिळवू शकतो असं वाटतं.
म्हणजे देशाने जो पुरस्कार देऊन सन्मानित केला त्यांनी तुम्ही संतुष्ट आणि खूप समाधानी आहात.
संतुष्ट, संतुष्ट, समाधानी आहेत. येस येस, असायलाच हवं माणसाने.
ओके. <laughs> नाही, पण सर ते तुम्ही समाधानी असणारच, पण तुमचे प्रेक्षक वर्ग आहे, तुमचे विद्यार्थी आहेत, त्यांना तुमच्या दुप्पट त्याचा आनंद द्विगुणित झालेला आहे.
नाही, म्हणजे कसं की मला जेव्हा पद्मश्री मिळणार असं डिक्लेअर झालं तेव्हा सगळ्या विद्यार्थ्यांनी, मित्रांनी, हितचिंतकांनी, देशातल्या, देशापरदेशातल्या सगळ्या लोकांना आनंद झाला. कारण त्या प्रत्येकाने बघितलेलं होतं की हा प्रवास कुठे सुरू झाला आणि कुठून पर्यंत पोहोचला आहे आणि अजून तो चालू आहे. आणि केवळ आपलीच मराठी भाषा असं नाही आहे, तर इतर भाषांमध्ये सुद्धा काही गोष्टी करता आल्या तर, म्हणजे मोडीवर प्रबंध लिहिला किंवा आत्ता आम्ही फ्रेंच भाषेबरोबर एक असाइनमेंट चालू आहे किंवा काही ठिकाणी आता वर्कशॉप होत आहेत वेगवेगळ्या भाषांवरचे, तर हे सगळं कुठेतरी त्यातून घडत गेलेलं आहे मला असं वाटतं. आणि तो एक आनंद असतो. आणि मला असं वाटतं की या सगळ्याचं आणखी एक चांगली गोष्ट सांगायची वाटते ती म्हणजे CBSE state बोर्डाला माझं लेसन येतोय.
बोर्ड.
आता ज्या ज्या पुस्तकात धडे आपण बघून आपण मोठे झालो त्याच पुस्तकात आपल्याविषयी माहिती येणार, तर मला असं वाटतं की ते खूप छान मोठं आहे सगळ्यात. एवढं मोठं स्वप्न साकार करणं, पद्मश्रीपर्यंत पोहोचणं हे खूप मोठं आहे.
हो,
आणि मला वाटतं की ते त्याचा अभ्यास शाळेपासूनच सुरू झालेला होता.
ओके.
एक जवळपास 45 वर्ष, 40-45 वर्ष एक गोष्ट सातत्याने लिहून त्याच्यावर मग परकीय आक्रमण म्हणजे कॉम्प्युटरचं म्हणा, AIचं म्हणा, फोटोशॉप म्हणा, या सगळ्या गोष्टींचा काही फारसा परिणाम झालेला नाही माझ्यावर तरी.
याच्यातून अजून एक मला प्रश्न असा पुन्हा पाठीमागे घेऊन जातो तुम्हाला फ्लॅशबॅकमध्ये. शाळेत असताना पूर्वीच्या काळी शेजारचे, आजूबाजूचे काका मामी किंवा कोण असतील ते नातेवाईक आपल्याकडनं पत्र लिहून घ्यायचे.
हो.
तर असं तुम्हाला कधी अनुभव आलाय का की पत्र खूप लिहिलं पण ओरडा पडला? अरे नाही,
नाही नाही, अजिबात नाही. तसं काय म्हणजे माझे बाबाच पत्र लिहायचे, अर्ज लिहायचे, पत्र लिहायचे, त्यामुळे त्यांचं हस्ताक्षर बघून आमच्याकडे कोणतरी यायला पत्र लिहायचं तसं नाही.
हो, नाही, तसं नाही, तसं नाही, व्यावसायिक म्हणत नाही सर.
व्यावसायिक म्हणत नाही, त्यावेळेलाच म्हणतोय मी, त्यावेळेलाच म्हणतोय, त्याला तसं नाही घडलं ते.
आपण शाळेला असताना काही, हो, तशी काही आठवण नाहीये.
शाळेतल्या फळ्यांवर लिहिणं हा एक मोठा आनंद होता माझ्यासाठी.
सुविचार लिहिणं
सुविचार लिहिणं, सुविचार लिहिता लिहिता मग शाळेच्या मोठ्या फळ्यावर जाणं म्हणजे 5 फूट बाय 7 फुटाचा फळा रंगवायचा, मग त्याच्यावर इलस्ट्रेशन करायचं, मग 15 ऑगस्ट असेल तर 15 ऑगस्टचं चित्र, गणपतीचं असेल तर गणपतीचं चित्र. मग ही जी काही गंमत होती ना, त्याच्यामध्ये मी थोडासा खूप ओढला गेलो होतो आणि म्हणून कदाचित आज मी इथपर्यंत जे आलो आहे ना, त्याचं कारण तेच असेल.
इथपर्यंत पोहोच. गावाकडच्या वाटा माझी शाळा माझी आठवण या मालिकेच्या प्रेक्षकांना तुम्ही काय सांगाल आणि मुलांना छोटासा सल्ला काय द्याल?
नाही, मुलांना सल्ला देण्यापेक्षा मी एकच सांगेन की कसं असतं की आज आपल्याला असं वाटतं की कॉम्प्युटर आला म्हणून आपण सगळं विसरत चाललो, नाही लिहिलं तरी चालतं अशी भावना मनामध्ये निर्माण झाली आहे. AI आल्यामुळे बऱ्याच गोष्टी तुम्हाला मागितल्या की पटकन मिळतात. पण मला असं वाटतं की शाळेच्या जीवनामध्ये वहीवर धडा वाचून वहीवर त्याचं उत्तर लिहिणं याच्यासारखा कुठलाच आनंद नसतो. खरं तर ती एक चांगली स्मरणशक्ती असते. म्हणजे प्रश्न दिल्यानंतर प्रश्नाचं उत्तर लिहिणं, आठवून लिहिणं आणि ते मांडणं त्याच्यावर, त्याच्यासाठी वाचलं पाहिजे. वाचत राहा, लिहित राहा, वाचून ते जोराजोरात वाचा, म्हणजे काय होतं की त्याचं मनन चांगलं होतं. आणि नेहमी असं की अपडेटेड राहा की सगळ्या गोष्टीचं नॉलेज तुम्हाला शाळेत शिकत असताना मिळालं पाहिजे. की तुम्हाला केवळ अभ्यासच येतो असं काही नाही. मग क्रीडा, एखाद्या वेळेला क्रीडेचा विषय असेल, एखाद्याला नृत्याविषयी असेल, एखाद्या वेळेला सायन्सविषयी आणखी एखादी गोष्ट असेल, तर ती गोष्ट आपल्याला माहिती आहे, किंवा चित्रकला एक विषय माहिती असेल, ही गोष्ट सगळ्या आपल्याला माहिती असणं फार गरजेचं आहे. आणि ती असली तर मला वाटतं चार चौघात आपण खूप छान पद्धतीने स्वतःला मांडू शकतो. त्यामुळे वाचन, लिहिणं आणि लोकांसमोर सतत बोलत राहणं, आपल्याकडे असलेलं नॉलेज हे दुसऱ्याकडे गेलं पाहिजे, हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवा असं मला वाटतं.
Padma Shri Achyut Palav सरांच्याकडून आज आपण ऐकलेल्या त्या शाळेच्या आठवणी अक्षरासारख्या साध्या पण गहिऱ्या अर्थाच्या आहेत. त्यांच्या बोलण्यातून जाणवलं की शाळा ही फक्त शिक्षणाचं ठिकाण नसून ते आपल्या आयुष्याची पहिली रंगभूमी आहे. सर, गावाकडच्या वाटा माझी शाळा माझी आठवण या मालिकेत आपण सहभागी झालात त्याबद्दल मनपूर्वक आभारी आहे.
धन्यवाद.
अशाच प्रेरणादायी आठवणी ऐकण्यासाठी आपण यूट्यूब चॅनल नक्की पहा, गावाकडच्या वाटा माझी शाळा माझी आठवण. या सदरामध्ये अनेक मान्यवर येत आहेत, आलेले आहेत. अजूनही पुढचे येणाऱ्या मान्यवरांचं नाव मी तुम्हाला सांगणार नाहीये. जसं पालव सरांचं तुम्हाला मागच्या एपिसोडमध्ये सांगितलं नव्हतं, मी तुम्हाला फक्त एवढंच म्हणालो होतो की अजून एक मान्यवर येत आहेत, पण मी तुम्हाला नाव सांगणार नाहीये. तसंच आता पुढच्या भागातही अनेक मान्यवर येणारच आहेत, पण मी आत्ताच नावं जाहीर करणं बरोबर नाही. तर मुलांनो, अवश्यपणे तुम्ही गावाकडच्या वाटा माझी शाळा माझी आठवण हा सदर पहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
गावाकडच्या वाट्या माझी शाळा माझी आठवणी ही मालिका खरं तर आपल्याला स्वतःच्या बालपणात किंवा त्या शाळेच्या दारात पुन्हा नेऊन ठेवते आणि आठवणी जाग्या करते.
आपल्या शिक्षकांनी दिलेली शिकवण, वर्गातील मित्र, मित्रांच्या आठवणी, खेळातल्या काही गोष्टी, खेळतानाच्या काही गोष्टी, हे सगळं सगळं मला वाटतं की आणि हे सगळं अनुभवायला मिळतं. छायाचित्रकार भरत मोळावडे यांनी मालिकेतून गाव, शाळा आणि शिक्षण या तिन्ही गोष्टींना एक सुंदर जोड दिलेली आहे, सुंदर प्रयत्न केला आहे. मी खरंच त्यांच्या मनापासून आभार मानतो. त्यांच्या प्रयत्न खूप छान आहे आणि तो लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे असं मला वाटतं, लोक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे असं मला वाटतं. या फक्त मुलाखती नाही तर माणसाच्या आठवणी, भावना आणि प्रेरणा जपल्या गेल्या आहेत, त्या त्या सगळ्या तुमच्यापर्यंत ते पोहोचवण्याचा काटोकाट प्रयत्न करतायत. भरत आणि गावाकडच्या वाटा या संपूर्ण टीमला माझ्या खूप खूप शुभेच्छा आणि ही वाट अशीच सुंदर पुढे चालत राहो अशी माझी परमेश्वराकडे प्रार्थना. धन्यवाद.
धन्यवाद.